भल्या पहाटे ते सडा सारवण नाही. भरल्या पोटांना येथे आग्रही विनंती आहे, भरल्या पोटांना येथे आग्रही विनंती आहे, जे खरे खुरे उपवासी त्यांनाच निमंत्रण नाही, जे खरे खुरे उपवासी त्यांनाच निमंत्रण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. आणि शेवटचा शेर सादर करतो आहे. गझल हा एक वेगळा प्रकार अलीकडे खूप लोकप्रिय होत चाललेला, त्यामध्ये मुद्दाम एक रचना सादर केली. आणि या सभागृहामध्ये भीमरावजी पांचाळे यांच्या मैफिलीचं निवेदन करण्यासाठी अनेकदा इथे येऊन गेलेलो आहे यापूर्वी, आणि आज ही गझल आपल्या समोर सादर करताना अतिशय आनंद होतो आहे. नाही या शब्दाचं जे रिपिटेशन आहे ते बघा याच्यामध्ये, आणि मला असं वाटते की प्रत्येक जण जगण्यात हा अनुभव कधी ना कधी घेतो की नाहीस इथे तू आता जगण्याचा उत्सव नाही, नाहीस इथे तू आता जगण्याचा उत्सव नाही, नाहीस इथे तू आता जगण्याचा उत्सव नाही, पण असे कधीही नाही की तुझी आठवण नाही, पण असे कधीही नाही की तुझी आठवण नाही. ती लगबग भल्या पहाटे ते सडा सारवण नाही, देखणी इमारत आहे किलबिलते अंगण नाही. धन्यवाद.
वा.